नमस्कार मी राहुल कुलकर्णी आणि गेली चार दिवसापासून सातत्यानं आम्ही एक मांडणी करतोय की दोन हजार पाच साली महाराष्ट्र राजकीय दृष्ट्या जिथे उभा होता तिथे सतत तो उभा राहिलाय दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एक झालेत जे नैसर्गिक मित्र आहेत भाजप आणि शिवसेना त्यांच्यातच जिथे कुठे होतील तिथे त्या युती होतील असं दिसतं पण सगळ्यात महत्वाची गोष्ट घडली ती म्हणजे काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी एकत्रित आलेत भले मुंबईत आले असतील ते जे राहुल गांधींना जमलं नाही जे महत्वाचे प्रादेशिक नेते होते काँग्रेस पक्षातले त्यांना जमलं नाही पण ते आता हर्षवर्धन सपकाळ यांना जमले आणि ते कसं जमलं हे सांगण्यासाठी आता आपल्यासोबत श्री प्रकाश आंबेडकर साहेब आहेत तोच सगळ्यांना प्रश्न पडला की असं काय घडलं की तुम्ही अगदीच माझ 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 काहीच नाही आहे हर्षवर्धन हे असतात जुने ज्याला आपल्याला म्हणता येईल की बीजेपी काँग्रेस मधले काँग्रेसमधले जे सोशल सेल होत त्यातले आहेत त्यांनी आणि मला वाटतं केंद्रातल्या त्यांच्या असणाऱ्या नेतृत्वाने म्हणजे सी मधल्या त्यांच्यामधले असणारे जे शकुनी मामा होते एन सी पी आणि शिवसेना यांचा त्यांनी असणारा बंदोबस्त केला की आम्ही त्यांच्या बरोबर आणि म्हणून मला वाटतं त्यांना बोलणी करण्याचं एक फ्रीडम मिळालं आणि त्या बोलणी करण्याच्या फ्रीडम मध्ये एक स्पष्टता आली एक क्लॅरिटी आली रेकग्नायझेशन आलं आणि अंडरस्टँडिंग एक झाली असं मी त्या ठिकाणी मानतो एक अंडरस्टँडिंग झाली आणि त्या अंडरस्टँडिंगचं मुंबई महानगरपालिकेपुरती मर्यादित आहे ते महत्वाचं आहे मी त्यांना सर दोन सजेस्ट केल्या होत्या की नागपूर महानगरपालिका सुद्धा आपण असं त्याच्यामध्ये इन्क्लूड करू परंतु प्रेस कॉन्फरन्स मध्ये आपण बघितलं असेल की काँग्रेसचे काही महत्वाचे नेते हे अनुपस्थित हो होते तेव्हा काँग्रेसमध्ये अजूनही असणारे स्लीपर सेल्स आहेत वर्ष काय त्या आता कोण आहेत ते काँग्रेसनी शोधावं त्याच्या मला माहित नाहीये त्याच्यामध्ये कोण आहे त्या नाराज आहेत खूप मला माहित नाही आहे त्याच्यामध्ये पण अ मला जे काही मुंबई कमिटी आमच्या ज्या मुंबई कमिटीकडून ब्रिफिंग मिळालं त्या ब्रिफिंगमध्ये मध्ये काँग्रेसचे काही महत्वाचे नेते नव्हते आणि त्यांनीच हा शब्द कॉइन केला की आ, स्लीपर सेल्स नव्हतं से, काँग्रेसच्याच नेत्यांनी एक नवीनच खुलासा केला तुम्ही काँग्रेसच्याच नेत्याने सांगितले की ते स्लीपर सेल आणि म्हणूनच अशा इवन एद, एद, नागपूरमध्ये सुद्धा आहेत स्लीपर सेल स्लीपर सेल्स आणि म्हणून नागपूर मधलं झालं नाही पण भाई जगताप आणि वर्षायकवाड यांच्याबद्दल तुमचं मत काय बाई जगताप हे आम्ही दोघं एका ग्रामपंचायतीतले आहोत <laughs> गावी जे आहे ते ग्रुप ग्रामपंचायत आपण जे पंचे म्हणतो ते आमची ग्रुप ग्रामपंचायत आणि वर्षा गायकवाड ते तसा <laughs> तसंही नाही म्हणून मी म्हटलं की भाई जगता विचार तुम्ही विचारलं जा तर भाई जगतापर्यंत आणि हे ग्रुप मधले पण आता तुम्ही ज्या जागा लढणार आहात त्याचा टेंटेटिव्ह मॅप ठरलाच असणार आहे पूर्व हो आम्ही अगोदरपासून बसलो हे होतं म्हणजे आम्ही असं युती होईल अमुक होईल असं नाही आम्ही असा नाईन्टी फाय सीट्स वरची पूर्णपणे तयारी केलेली होती ओके त्याच्यामध्ये आणि मोठ्या प्रमाणात आम्हाला असणार दोन समूह आमच्याकडे अट्रॅक्ट होत होते आणि ते म्हणजे एक तर ओबीसी मधला असताना एक सेक्शन आणि दुसरा मुस्लिम क्रिश्चन हा टर्न होत होता त्या सगळ्या ह्याच्यामध्ये चौथा फॅक्टर जो आहे तो त्याच्यामध्ये आ... इतर राज्यामधला एस सी जो मायग्रेट मुंबईमध्ये मा झालाय तो ह्यावेळेस मोठ्या प्रमाणात असताना ॲक्टिव्ह आहे असं त्या ठिकाणी मानतोय मी पण तुम्ही पूर्व आणि पश्चिम उपनगरातल्या नेमक्या कोणत्या जागा लढणार आहात आम्ही आत्ता आम्हाला जे बासष्ट आलेले आहेत त्या मुंबईतले असणारे छत्तीस डिस्ट्रिक्ट आहेत ते सगळ्या छत्तीस डिस्ट्रिक्ट आहेत बा आणखी थोडं विश्लेषण केलं तुम्ही धारावी वगैरे हो ते सगळेच आहेत जिथे म्हणजे मुंबईमध्ये छत्तीस तालुके आहेत आणि दोन जिल्हे आहेत त्या सगळ्या सगळ्या तालुक्यामध्ये आमचं आमची सीट आहे की जी काँग्रेसने मान्य केले आता त्यांना मान्य करण्यासाठी दुसरा मार्गच नव्हता आता जी काही आघाडी झाली ती तुमच्या टर्म्स वरती झालेली आघाडी आहे ते मी त्याही वेळेस शासनाने म्हणत होतो की वी आर अ फोर्स जुनी गेली <laughs> आता आम्ही करून आहे जी प्रकाश वैचारिक मांडणी असते म्हणजे विधानसभा निवडणुकीनंतर सुद्धा मी त्यांच्यावर जी चर्चा केली होती तेवढी व्यापक पातळीवरती त्यांची कशी मांडणी असते ते पण आता हे होत असताना फक्त मुंबई मर्यादित आहे की उर्वरित महाराष्ट्रात नागपूरचा उल्लेख केला तुम्ही आता नागपूरमध्ये नाहीये बहुतेक माझ्या काही मला काल रात्री फीडबॅक मिळाला करणारी जी आमची टीम होती नागपूर शहराचे असणारे अध्यक्ष मंगेश वानखडे आणि प्राध्यापक अनिकेत मुन तर त्यांनी व्हर्च्युअली असं सांगितलं होतं की इथल्या पाटील किला आपण असणाराईज नाही करू शकले आणि संभाजीनगर एक दोन जागेवर अजून पण मग तिथे जास्त आहे तुमचं त्यांचं प्रॉबेबिलिटी आहे आणि कोल्हापूर दुर्दैवाने दुर्दैवाने तिथला असणारा जो अध्यक्ष आहे तो, दे तो एम आय एम कच्छेत लागलेला आहे त्यामुळे तिथे जो हर्षवर्धन सकपाळ आम्ही असं तर सांगितलेलं आहे की हि जर युती झाली आणि ही युती नाही झाली तर तुम्हाला दोष जो आहे तो एम आय द्यावा लागेल काय एक तर तुम्ही निर्णय घेऊ हो शकला नाही तुमच्या अध्यक्षाच्या बद्दल जसं सगळं झालं आणि काही नातेवाईकांच्या सीटसाठी जो आग्रह मान्य करणार नाही कोल्हापुरात मात्र झालंय तुमचं नाही कोल्हापुरात आम्ही आपण स्वराज तुमची तिथे पण जिथे पाटील की आम्ही डेमोक्रेस डेमोक्रेटाईज नाही करू शकलो तिथं तुम्ही नाही येत काँग्रेस तिथे आम्ही नाही येत पण तुमचं आणि हर्षवर्धन सपकाळ यांचं जरा ट्युनिंग जरा मला दिसतंय बऱ्यापैकी इतर कुठल्याही नेत्यापेक्षा ते माझं सगळ्यात चांगलं ट्युनिंग जर तुम्ही म्हणालात तर आपले नगरचे बाळासाहेब थोरात बाळासाहेब थोरात त्यांच्याबरोबर सगळ्यात हो चांगलं ट्युनिंग माझं बाळासाहेब थोरात त्यांची आजही आहे पण तुमची एक भूमिका होती कि की जिथे शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे तिथे काही तुम्ही त्यांच्या बरोबर अलायन्स मध्ये येणार नाही आम्ही असं नव्हतं की भूमिका आमची असणारी भूमिका होती की या निवडणुकीमध्ये कुठलाही राजकीय पक्ष आमच्याशिवाय बीजेपी शिवाय तालुक्यापर्यंत अस्तित्वात नाही त्याच्यामुळे यावेळेसच्या असणाऱ्या नगरपालिका महानगरपालिका जिल्हा परिषदा यांची जी युती होणार आहे ती इंडिव्हिज्युअल युती होईल आणि ती इंडिव्हिज्युअल होत असताना आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना जिल्हाध्यक्ष पदाधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की बीजेपी सोडून तुम्ही कोणाशी युती करा ओके okay. आणि हे जे आज महाराष्ट्राचं चित्र आहे की तालुक्यापर्यंत जाऊन कोणाशीही युती करा हे उद्या देशाचं चित्र राहणार आहे म्हणजे आघाड्या कोणतरी कॅटलिस्ट पक्ष राहील आणि त्याला इतर जण येऊन मॅग्नेट सारखे दोन बायपोलर राहतील आणि त्याच्यामध्ये एक हा बायपोलर राहील किंवा थर्ड पार्टी सुद्धा थर्ड फ्रंट सुद्धा उभा राहील असा माझा अंदाज आहे पण मग तुम्ही मुंबईत हे जे दोन ठाकरे बंधू एकत्रित आलेले आहेत त्याच्याकडे कसं पाहतात स्वतःच्या अस्तित्वासाठी आली मी त्याविषयी म्हणालो की ओ... आम्ही मराठी माणूस मराठी माणूस मराठी माणूस यांच्या काळामध्ये एसआरे आला आणि मराठी माणूस विराटच्या बाहेर फेके गेला दहा पंधरा वर्ष वीस वर्ष राज्य तुम्ही मुंबई वरती केलं आम्ही उद्धव ठाकरे यांना सर विचारतो एक मराठी कॉन्ट्रॅक्टर दाखवा की ज्याचा तुम्ही असं तीन हजाराच्या वरची टर्न ओव्हर दाखवलेला हे त्यांच्या काळातल्या अनुषंगाने विचार ते त्यांच्या काळातल्या फक्त आता तर इलेक्शन झाले नाही म्हणून याच्या अगोदर शिवसेनाच होती ना तो एक मराठी माणूस दाखवा ना की ज्याला तुम्ही असणार कॉन्ट्रॅक्टर म्हणून डेव्हलप केलं याने कोणाला डेव्हलप केलं तिथ माहिती आम्ही देऊ इले, इलेक् इलेक्शनच्या दरम्यान पण दोघा ठाकरे बंधूंना तो जो ठाकरे ब्रँड आहे त्याचा काही उपयोग होणार नाही बाळासाहेब ठाकरे हे वेगळे होते मुंबईमध्ये ज्यावेळेस ब्रिजिंग सुरुवात झालं आणि ज्यावेळेस जयकुमार ही कंपनी सगळीकड लागली आणि हा प्रश्न ज्यावेळेस विचारला त्यावेळेस त्यांनी पब्लिकली केलं होतं मला एक फॉर्म अशी दाखवा की जी मी आणू शकतो मालती तेव्हा जोगांचं नाव आलं पुण्याचे आपले जो या दोघांना असतात अंधेरी ब्रिजचं काम लेण्यात आलं ना सगळ्यात त्याच्यामध्ये आता जो पुन्हा कंटिन्यू का झाले नाहीत हा त्यांचा इश्यू आपल्याला माहिती त्याच्यामध्ये पण त्यांनी आनंद त्या काळात म्हणजे मुंबईमध्ये ज्यावेळेस ब्रिजिंगची कामं सुरुवात झाली डेवलं त्यावेळेस ते घेऊन आले युतीच्या सरकारच्या पहिल्या काळात पहिल्या युतीच्या अगोदर नव्वद यांनी काय केले यांना आम्ही विचारतो नाही एक मराठी माणूस की ज्याचा टर्न ओव्हर तुम्ही तीन हजार कोटीवरती घेऊन गेलात असं दाखवा मग तुमच्या मते दोन्ही बंधूंना राजकीय यश यश ये नाही राजकीय यश म्हणजे अ आ... आम्हाला डाऊटफुल वाटते की मराठी माणसाच्या नावावरती त्यांना यश येईल खर का की ते जर असत तर एकनाथ शिंदेला एवढं मोठं यश कोकणात मिळालं असत पण मग आता काँग्रेस आणि वंचितचं जे पॉलिटिकल अरेंजमेटिक तुम्हाला दिसतं मुंबईमध्ये ते काय आहे इट डिपेंड्स काँग्रेसच्या स्लीपर सेल वरती युती झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला वाटतं की ते स्लीपर सेल डिरेल करणार स्लीपर डिरेल नाही करणार स्लीपर सेल काँग्रेसचेच से उमेदवार पाडायला प्रयत्न करणार हम्म तेव्हा किती काँग्रेस स्वतःला गाड करू शकते अटॅक करणं तेवढे जास्ती त्यांचे उमेदवार आता मला हे माहिती आहे की तुम्ही एक मोठ्या वैचारिक भूमिकेला घेऊन सतत भाजपच्या विरोधी भूमिका घेतलेल्या आहेत आता मध्ये जर चार पाच महिन्यापासून मी बघतोय की तुम्ही आर एस एस ला खूप टोकदार प्रश्न विचारताय पण मग तुमची नेहमीची प्रतिमा अशी होती की तुम्ही बीजेपीचीच बी बीजे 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 टीम आहेत असा तुमच्यावर आरोप असा त्याच्यामुळे असा आज मी नाही उत्तर देत त्याच्यामध्ये परिस्थिती त्याचं उत्तर देते आयदर मोहम्मद शूट गौरतो माउंटन माउंटन शूट गौरतो मोहम्मद कोण कोण आकडा पण ह्या युतीमुळे तुमच्या आता काँग्रेस बरोबरच्या तसा मी लगेच म्हणणार नाही की तो प्रश्न निकाली निघाला वगैरे वेगळे पण ती नॅचरल अलायन्स तुमची तीच होती ते काय आम्ही असं जे नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये यश जे मिळवले आणि ते बिना पैसा आणि नीतिमत्तेच्या जोरावरती कॉर्पोरेशन मध्ये सुद्धा आम्हाला यश मोठ्या प्रमाणात आलं असत त्याच्यामुळे तेव्हा अं काही आर एस एस यांच्या सोर्सेस मधनं जे आहे ते जे पेरत होते ते डेंजरस आहे काय वन पार्टी रूल पण आम्ही असा त्याच्यामध्ये एक जो दुसरा डेंजरस ट्रेंड आम्ही जो बघत होतो तो म्हणजे नरेंद्र मोदी आणि अमित शाह ज्या संघटनांच्या जोरावरती थी, ठीक आहे की आमचा डिफरन्स आहे आर एस एस मान्य आहे मला आणि आर एस एस हे अँटी नॅशनल आहे हे <coughs> जरी असलं तरी मोदी आता स्वतःला एवढे मोदी शाह एवढे स्वतःला पॉवरफुल समजतात कि ही की त्यांना आता असणार हे वाटत नाही कि आपण एकदा तरी महिन्या दोन महिने तीन महिन्यानंतर मौन भागवताना भेटावं त्याच्यामुळे लोकशाहीपेक्षा व्यक्ती मोठा होत चाललाय हा धोका मोठा आहे बहुतेक बदल्या काळात संघानं कोर्स करेक्शन केलंय कारण ते मोहन भागवतांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्त पंतप्रधानांचे जे लेख आले आणि आता सुद्धा जो राष्ट्रीय अध्यक्ष कार्यकारी नेमला गेला त्याच्यात असं म्हणतात की संघाचा सही घेतला पण आपला मुद्दा वेगळा होता माझा मुद्दा वेगळा आहे की अध्यक्ष काँग्रेस म्हणजे बीजेपीचा झालेला जे पी नड्डा पेक्षा नेमडक आहे अच्छा आणि तो काय सांगायचा नाही आहे तो यांच्या कॅम्प मधलाय आम्ही जम्मू मंगूच्या कॅम्प मधलाय पण आपली मुलाखत सुरू व्हायच्या आधी तुम्ही एक महत्वाचा मुद्दा मांडला तर जो आधीच्याही माझ्या मुलाखतीत मांडला तो म्हणजे शरद पवार आणि एकोणीशे एक्क्याण्णव ब्याण्णव चे काही मंडळी बरोबरचे त्यांचे संबंध आत्ताचे नवीन आहेत माझं म्हणणं की तो, तो आता इलेक्शनचा मुद्दा आहे तेव्हा काहीच विचारायचं इलेक्शन होते मटेरियल आम्ही तुम्हाला मटेरियल देणार इलेक्शन मध्ये कुठला मुद्दा देणार हे आता नाही पण पिंपरी मध्ये बोलताना मात्र सुप्रिया सुळे केंद्रात मंत्री होतील असं तुम्ही सांगितलं हो याचं कारण असं आहे की जे ते सगळे जे शरद पवारांचे जे उमेदवार आहेत ते सगळे घड्याळावरती लढणार आहेत त्याच्यामुळे मी असं म्हणालो की दोन अडीच महिन्यामध्ये सुप्रिया सुळे ह्या मंत्री झाल्या तर असे नाही म्हणू नका दोघं एकच आहेत असं तुम्हाला म्हणायचं मी अगोदरपासून म्हणत होतो पण ही सगळी आता शेवटचा माझा प्रश्न आहे की हा सगळी पॉलिटिकल रिअलाइनमेंट होताना तुम्हाला दिसत नाही डिरेलमेंट दिसते मला ओके okay. रिअलाइनमेंट नाही डिरेलमेंट दिसते सगळं आणि फायनली मुंबईत किती जागा तुम्ही लढणार कारण काल अनाउन्समेंट म्हणून आमच्या सगळे बासष्ट झाल्या काँग्रेस पक्षाने असं म्हटलं की आम्हाला काही ठिकाणी उमेदवार मिळाले नाही तर तिथे तुम्ही लढा बासष्ट प्लस बासष्ट प्लस आणि तसं टेन्टिटी तुम्हाला किती वाटतात जागा दे आम्ही काही तसं हे नाही त्यांनी केल्यानंतर मग बघू आम्ही ओके सगळ्या प्रक्रिये दरम्यान वर्ष गायकवाड बाकी मंडळीशी काही चर्चा नाही मी चर्चेमध्ये मी नाही माहीत आहे ना मी बघितलं आमची सगळी असणार प्राध्यापक दैरवान फोंडकर त्याच्यानंतर मोहन महेंद्र त्याच्यानंतर मग चेतन आयरे स्नेहल सोनी अमर सिंग चव्हाण ही सगळी मंडळी होती त्यांच्याकडनं असं सांगितलं जात आहे की तुमच्यावर युती झाल्यामुळं त्यांचे जे कार्यकर्ते होते जे खूप दिवसापासून काम करत होते त्यांच्या काहीतरी जागा आता धोक्यात आल्या माझं म्हणणं आहे की बिनबुडाचं असणार लेकडू घेऊन इतके दिवस फिरत होते आता बुड घ्यायला लागले थँक यू सर थँक्यू सो मच तो प्रकाश आंबेडकरांनी त्यांची भूमिका मांडली व्यापक पद्धतीनं पण मी तेच म्हणालो की ह्या नवीन रचनेमध्ये जी नैसर्गिक आघाडी वाटत होती ती काँग्रेस आणि वंचित बहुजनचीच होती आता त्याचे परिणाम हे महाराष्ट्रात जेव्हा मुंबईचे निकाल येतील त्याच्यानंतर आपल्याला दिसतील आणि मग ते आणखी व्यापक पातळीवरती जातील का तेही बघावं लागेल